जाऊ दे मुर्द्या, मालकीने जाऊन तिला विचारतो कोणी.
चला.
मालकीनं कुठं गेली काय ना? घरात पाहिलं कुठं, आवाज दिला कुठं दिसेना. नाही, नाही, कोण बाया ठेवले काय ना? हा,
अय गाय बान्या, काय करतोय रे तू?
काय नाही, मालकीन कुठं बघत होतो.
मालकीन कुठं? ही कोण आहे?
ही मालकीन ठेवली माझ्यासारखीच कामाला.
असं का?
हा.
म्हणजे तुला ठेवलं आणि तिला ठेवलं का?
आता दोघाला ठेवलं आता आम्ही.
आईला लयच पैसा झालेला दिसतो हिच्याकडं.
आता लग्न करणार आम्ही दोघं.
बरं ती कुठं आहे ती बघ तिला, कुठं आहे ती?
यांना विचारू ना. ओय, ती भैरी काय ते बी कळा ना मला. ओय,
काय म्हणाल?
अयो.
लग्न करणार? हा, काय म्हणला?
अय पारे.
हा, माझा नवरा आहे समोर. माझ्या नवरा नवरा दिसत नाही का एवढा मोठा मला?
मी कवाची आवाज देतोय.